लक्ष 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 लक्ष.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे कार्य प्रेरणादायी, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळा सर्वत्र साजरा करण्याचा निर्णय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला. अहिल्यादेवी होळकर यांचे कार्य प्रेरणादायी आहे, असे प्रतिपादन राज्याचे जलसंपदा, विदर्भ, तापी, कोकण पाटबंधारे विकास महामंडळ, आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी सोहळा समितीतर्फे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त आज सकाळी चांदवड येथील होळकरवाडा रंगमहाल येथे जागर होळकर शाहीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी पणन व राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, आमदार चित्राताई वाघ, आमदार डॉक्टर राहुल आहेर, आमदार दिलीप बनकर, आमदार नितीन पवार, युवराज यशवंतराव होळकर, अमरजितराजे बारगळ, माजी नगराध्यक्ष भूषण कासलीवाल आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते अहिल्या सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यात डॉक्टर श्वेता चौधरी, अंजली बारगळ, सुजाता बाबर, डॉक्टर मेघा मलोसे, श्वेता बोकील, संगीता पाटील, जोशना होळकर, आम्रपाली कोकरे, सुचेता खताळ, शैलजा जाधव, ॲडव्होकेट अर्चना शर्मा आदींचा समावेश होता. यानिमित्त रंगमहाल येथे शस्त्र प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. मंत्री श्री महाजन म्हणाले की, चांदवडचा रंगमहाल ही वास्तू डोळे दिपवणारी आहे. अहिल्याबाई होळकर यांनी महिलांची ताकद ओळखली होती. त्यांनी अनिष्ट प्रथा बंद केल्या. त्यांनी प्रशासक म्हणून उत्तम कामगिरी बजावली. तीनशे वर्षापूर्वी त्यांनी जलसंवर्धनाचे महत्त्व ओळखले होते. अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादनासाठी राज्य शासनाने काही दिवसापूर्वी चौंडी येथे मंत्रिमंडळाची बैठक घेण्यात आली होती. होळकर साम्राज्याची उपराजधानी असलेल्या चांदवड येथे अहिल्याबाई होळकर यांचे शिल्प साकारण्यात येईल. तसेच त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या वास्तूच्या संवर्धनासाठी निधीची कमतरता पडू दिली जाणार नाही. आगामी कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या भाविकांना चांदवड येथील रंगमहालाची माहिती देण्यात येईल, असेही त्यांनी सांगितलं. पणन मंत्री श्री रावल म्हणाले की, अहिल्याबाई होळकर यांचा राज्यकारभार प्रेरणादायी आहे. अहिल्यादेवी होळकर यांचा पदस्पर्श या वास्तूला लाभलेला आहे. या वास्तूच्या संवर्धनाची जबाबदारी आपल्यावर आहे. शालेय शिक्षण मंत्री श्री भुसे म्हणाले की, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी देशात विकासकामे केली. मालेगाव येथील पूल अहिल्यादेवी होळकर यांनी बांधला.
शालेय विद्यार्थ्यांना रंगमहालाची सहल घडवण्यात येईल. आगामी कुंभमेळ्याच्या आराखड्यात रंगमहालाचा समावेश करावा, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. आमदार श्रीमती वाघ म्हणाल्या की, अहिल्यादेवी होळकर यांनी महिला सक्षमीकरणाची सुरुवात केली. निसर्गाचीही त्यांनी सेवा केली. युवराज श्री होळकर यांनी सांगितलं की, अहिल्यादेवी होळकर यांचे व्यक्तिमत्व लौकिक होतं. त्यांनी सामाजिक न्याय, महिला सक्षमीकरण याला प्राधान्य दिलं. रंगमहाल या ऐतिहासिक वास्तूचा जीर्णोद्धार करून जागतिक वारसा स्थळ घोषित होण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. सोनाली तेलंग यांनी अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याची माहिती दिली. आमदार डॉक्टर आहेर यांनी प्रास्ताविक केलं. त्यांनी अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेल्या बारव पुनर्जीवन करण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांची माहिती दिली. माजी नगराध्यक्ष श्री कासलीवाल यांनी आभार मानले. यावेळी होळकर राजपरिवाराशी निगडीत व्यक्ती, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nashik Laksh News bureau report, Nashik.